वर्तकनगर येथील म्हाडा वसाहतीच्या क्लस्टरच्या माध्यमातून पुनर्विकास केला जाणार असल्याने या निर्णयाविरोधात म्हाडा वसाहतीमधील नागरिकांनी कडाडून विरोध दर्शवला आहे. क्लस्टर योजना हटवा, म्हाडा वाचवा अशी घोषणा देत वर्तकनगर येथील नवीन म्हाडा वसाहतीत शेकडो रहिवासी रस्त्यावर उतरले होते. सरकारने आमच्या वसाहतीस क्लस्टरमधून वगळले नाही तर कायदेशीर लढाई पुकारू असा इशारा देखील रहिवाशांनी दिलाय. ठाणे शहरातील वर्तकनगर, पवारनगर, भीमनगर परिसरात म्हाडाच्या जमिनी आहेत. या जमिनीवरती म्हाडाने बैठ्या तसेच इमारतींच्या माध्यमातून वसाहती उभ्या केल्या आहेत. या वसाहती जुन्या असून येथील परिसराचा ठाणे महापालिकेने एकोणपन्नास नागरी पुनरुत्थान आराखड्यांमध्ये समावेश केला होता. तेथील जमिनी म्हाडाच्या मालकीची असल्याने महापालिकेला या ठिकाणी क्लस्टर योजना राबवणे शक्य होणार नाही. त्यामुळे महापालिकेने येथील एकोणपन्नास पूर्णांक पस्तीस एकर इतकी जागा भाडेतत्वावर देण्याकरिता म्हाडाकडे ना हरकत प्रमाणपत्र मागितलं होतं. परंतु क्लस्टर योजनेस आता म्हाडा वसाहतीतील रहिवाशांनी विरोध करण्यास सुरू केलेला आहे. ही म्हाडा वसाहत तीस वर्ष जुनी आहे. आम्ही सर्व ठाणे आम्ही सर्व कर म्हाडाला भरतो. आमचा क्लस्टर योजनेत समावेश केला जात आहे. त्यामुळे आम्ही नागरिकांनी क्लस्टर योजनेविरोधात शांततेत आंदोलन केलं. आम्हाला क्लस्टर योजना नकोच. आमच्यावर क्लस्टर योजना लादण्याचा प्रयत्न झाल्यास कायदेशीर मार्गाने लढाई लढू. सुरेश चिखले यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे.
क्लस्टर हटाओ, क्लस्टर हटाओ, क्लस्टर हटाओ, क्लस्टर हटाओ.
साईनाथ वर्तकनगर साई सोसायटी सर्व सभासद आणि नवीन म्हाडा वसाहतीतील रहिवासी आपल्याला आपल्या हक्कासाठी शांततेच्या मार्गाने करायचं आहे, हे सगळ्यांना समजून घ्यायचं आहे. आपल्या या मागणी सांगतोय ना, ठाणा महानगरपालिकेने सत्तावीस एप्रिल दोन हजार अठरा साली या ठिकाणी क्लस्टरचा प्रारंभ केला.
ते नको. मागणी आहे.
त्या दरम्यान हरकती मागवल्या. हरकती मागवल्यानंतर सोसायटीने जवळजवळ दोनशे अडसष्ट एकोणऐंशी सभासदांनी सह्या करून आम्ही हरकत नोंदवली.
एकोणऐंशी.
नंतर हेअरिंग घेतली, हेअरिंग पण आम्ही गेलो आणि हरकत नोंदवली. त्या दरम्यान आता सात वर्ष झाली. सात वर्षाने महानगरपालिकेने या ठिकाणी भीमनगर भीमनगर U R C अठरा सेक्टर चार अंतर्गत या आमची म्हाडा वसाहत तीन पॉईंट नऊ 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 एकरी जागा म्हाडाने क्लस्टरमध्ये अन्याय केला, म्हणून आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो आहे.
क्लस्टर
आणि आंदोलन करत असताना ही जागा आमची म्हाडाची आहे. क्लस्टरचा यामध्ये काहीच आमच्यावरती हा जबरदस्तीने लादलेला हा क्लस्टर आहे, त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि ह्या ठिकाणी या जो क्लस्टर योजना आहे ती कोणा स्लम एरिया, झोपडपट्टी एरिया यांच्यासाठी असताना आम्हाला म्हाडाची योजना असताना, आम्ही म्हाडाचे भागधारक असताना आमच्यावरती अन्याय करून हा क्लस्टर योजना राबवली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
ते नको, क्लस्टर नको आपल्याला.
आणि आम्हाला आम्ही एव एक एवढं विनंती करतो की आमचा हा क्लस्टर हटवण्यासाठी आपण पर सोसायटी प्रयत्न करीलच, पण आपली प आपला पण सपोर्ट राहायला पाहिजे आणि या ठिकाणी कोणी इथे येईल आणि आपल्याला काय आम्हीच दाखवण्याचा प्रयत्न करील, पण आपण न न घाबरता, आपण बळी न पडता आपण म्हाडाच्या पुनर्विकासामध्ये जाणार आहोत याची सगळ्यांनी खात्री करून या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र राहून आपल्याला या ठिकाणी आपला एकजूट दाखवायची आहे. एकजूट दाखवून आपल्याला आपला निषेध नोंदवायचा आहे. जवळ ऐंशी टक्के नागरिक लोकांचा या ठिकाणी स- विरोध आहे. तो चारशे तीनशे अठ्ठ्याऐंशी लोकांपैकी दोनशे एटी पर्सेंट लोकांचा विरोध आहे या ठिकाणी. आमची मागणी आहे का आम्हाला क्लस्टर नको आहे, आम्हाला आमची म्हाडाची योजना आहे, म्हाडाची जे योजना आहे तीच आम्हाला पाहिजे, तर तीच आम्हाला सोयीस्कर आहे, त्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहे. मागणी पूर्ण नाही झाली तर सरकार दरबारी जे आम्हाला काय करायचं आहे, कोर्ट असेल, कचेरी असतील, त्या मागणीतून आम्ही त्याचा निषेध करून आम्ही ते काम चालू करू.